CHANDUR BAJAR शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम राबवून साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गुरुवारी एक ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता बेलोरा ऑटो स्टॉप परिसरात लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यासह चांदूर बाजार शहरात भव्य प्रभात फेरी काढून विद्यालयातील विद्यार्थ्यांनी हातामध्ये जनजागृती पोस्टर घेऊन विविध सामाजिक उपक्रम राबवा असे आवाहन नागरिकांना केले. या प्रभात फेरीमध्ये मोठ्या संख्येत विद्यार्थी व नागरिक सहभागी झाले होते. यासह गोसी टोम्पे महाविद्यालय, जिजामाता विद्यालय, नगरपरिषद विद्यालय व जी आर काबरा विद्यालयाचे विद्यार्थी आणि शिक्षक शिक्षिका सामील झाले होते. बेलोरा स्टॉप, पोलीस स्टेशन, जयस्तंभ चौक, सरदार वल्लभभाई पटेल चौक, माळीपुरा, उपजिल्हा रुग्णालय, गाडगेनगर, महाराणा प्रताप चौक या मार्गावरून ही प्रभात फेरी काढण्यात आली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानमध्ये शिक्षक व विद्यार्थ्यांच्या हस्ते वृक्षारोपण करून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे पूजन करून प्रभात फेरीचे समारोप करण्यात आला. चांदूर बाजार लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीने अथक प्रयत्न केले होते. याप्रसंगी गोपाल डोंगरे, सेवानिवृत्त शिक्षक मीरा खडसे, माजी नगरसेविका सरिता पोटफोडे, प्रफुल्ल कात्रे, शिक्षक सुरेश खडसे, मनोज दखणे, राजू तंतरपाडे, श्रावण चव्हाण, संदीप मानमोडे, मुन्ना नंदेश्वर, करण खंडारे, अजय तागडे, अंकुश तागडे, चेतन खडसेसह शिक्षक, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येत उपस्थित होते.